ही बॅग आहे.
नाही, ही
या बॅगेत हा डबा होता, तो मला काढल्यानंतर मी तो बाहेर काढून ठेवला.
जरा बघा तुम्ही. अरे, आनंदाची गोष्ट आहे, ती रडताय का?
हे बघा.
बघून घ्या.
रडतीस काय?
आता भेटले ते फक्त चेक करा आधी.
बघा ते बघा. हा, घ्या, घ्या. नाही पण नाही, सगळं बघा, सगळं बघा.
चेक करा. उद्या कसं आहे, पोलीस चेक करा.
सगळं बघा. काळजी करू नका, कारण
बाळाची चेन,
काय आहे, काय नाही.
मंगळसूत्र, तीन अंगठे, तीन चार.
घ्या. सगळं बघून घ्या. आमचा मुलगा एवढा प्रामाणिक आहे, त्याला हातात काय लागणार नाही. असं उडालं.
काय बटन उडाले काय?
हे आहेत साहेब माननीय.
नाही नाही, बघ, अडकले अडकले.
अरे, थांबा, देतो मी.
अडकलंय का?
देतो मी, थांबा.
आमचे साहेब होणार आहेत ना.
नाही, बरोबर सगळं आहे. दोन चेनी होते, तीन दोन कानातले, मंगळसूत्र आणि ही दोन्ही चेन
सगळं खात्री करून घ्या.
बरोबर आहे ना?
हो, हो, हो.
सगळं जरा इकडे त्यांना सांगा, सगळं बरोबर आहे व्यवस्थित, आणि खात्री करून घ्या साहेबांना आणि त्यांना पण. बरोबर, सगळं बरोबर आहे.
होय सर.
बघा, तुमच्या हाताने डब्यात भरा, तुमच्या हाताने भरा.
सगळं आहे.
त्यानंतर आमच्या लक्षात आलं की आहेत, मग त्यांना कॉन्टॅक्ट करत होतो मी रात्री, कॉन्टॅक्ट झाला नाही.
पण कांदोशी फोन केलंय, बोलले ते.
हा.
कांदोशी का?
न्यूजला चॅनलला
कांदोशीला रेंज नाही.
कुठली वाडी?
त्याच्यानंतर
सुतारवाडी.
आहे ना सर्व साहित्य तुमचं? होय होय.
नानांच्या इथले, गांजेकरांच्या इथले.
ठीक आहे, त्यांना एक फोटो काढतो.
बाहेर घेऊ.
नमस्कार, माझे नाव संतोष यशवंत नरळकर, राहणार कुळवंडी आणि माझा सहकारी मंदार भोसले, राहणार खोपी. आम्हाला दिनांक 26 तारखेला आम्हाला सायंकाळी 5च्या दरम्यान कुळवंडी लोटे प्रवास करत असताना आम्हाला तिथे या चिखलकर यांची बॅग मिळाली. तर त्या बॅगेत त्यांचा दागिन्यांचा ऐवज होता आणि ती बॅग त्यांचा मॅसेज आल्यानंतर आम्ही ती चेक केली असता त्यामध्ये दागिने होते काल संध्याकाळी. आणि त्यानंतर आम्ही त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु संपर्क झाला नाही. परंतु आपलं कोकण या चॅनलच्या माध्यमातून आमचे तालुका सचिव उद्धव बाळासाहेब ठाकरे व पक्षाचे Sachin nikam यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आज सकाळी कॉन्टॅक्ट झाला आणि त्यानंतर त्यांना त्यांचा ऐवज आम्ही आज पोलीस स्टेशनच्या समक्ष आम्ही त्यांना सुपूर्द केलेला आहे.
नमस्कार, मी राकेश सागवेकर, युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा सचिव. आज 26 तारखेला आपल्या कुळवंडी गावात एक प्रसंग घडला. एक चिखलकर कुटुंबीय चिपळूण वरतून कांदोशीला जात असताना त्यांची एक बॅग त्यांच्या गाडीतून पडली. पण बघा ना, ही बॅगेमध्ये सोनं होतं, त्यामध्ये लहान मुलाचे औषध होते, बाकी काही सामग्री होती. पण हा आमचा नरळकर आणि हे भोसले दादा, या दोघांना ती बॅग भेटली. पण ह्या दोघा माणसांनी एवढे दानशूर आहेत बघा ना, ह्यामध्ये त्या बॅगेत 10 तोळ्याचं सोनं म्हणजे 10 लाखाची ऐवज होते. त्यांना कुठल्याही म्हणजे आमिषाला ते बळी न पडता त्यांनी असं ठरवलं की त्या ज्या माणसाची जी बॅग आहे त्या माणसाला ते बॅग सुपूर्त करावी. त्यानिमित्ताने आज आपण सगळे पोलीस स्टेशनला आलो आहे आणि ती बॅग त्या माणसाने त्या माणसाला दिली आहे. तरी आम्ही युवा सेनेकडनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत.
मी जान्हवी किशोर चिखलकर. माझे दागिने कुळवंडी या ठिकाणी हरवलेले असताना संतोष नरळकर या गृहस्थांना मिळाले. त्यांनी मला एकूण एक दागिना त्या बॅगमध्ये जसा आहे तसा माझ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवलेला आहे. हा त्यांचा प्रामाणिकपणा मी माझ्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार. गेल्या 26 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 ते 5:30 या दरम्यान माझी मुलगी धनश्री, सासरचं नाव जान्हवी चिखलकर, हिला गणपती उत्सवासाठी परशुराम ते कांदोशी असा प्रवास करत होतो. सदर प्रवासादरम्यान कुळवंडी या ठिकाणी आलो असता माझ्या ॲटो रिक्षातनं तिच्या मौल्यवान दागिन्याची बॅग रस्त्यामध्ये पडलेली हे लक्षात आलं. कालांतराने ती बॅग आम्हाला एक 10 मिनिटाच्या फरकाने तिचे मागून येणारे दिरांना ती सापडलेली नाही. त्यानंतर आम्ही हा कांदोशी प्रवास केल्यानंतर जेव्हा लहान बाळाचे जे औषधं देखील त्या मौल्यवान दागिन्याच्या बॅगेमध्ये होते ते देण्यासाठी आम्ही ती बॅग शोधायला सुरुवात केली. आमच्या लक्षात आलं की घरी ही बॅग आपल्यापर्यंत आलेलीच नाही. संबंधित ते रस्ता एवढा खडखडीचा आहे की प्रवास करत असताना बरंच गाडीची डागडुजी होत होती. साधारण 5:30च्या दरम्यान ही बॅग आमच्याच कांदोशी गावचे रहिवासी पवार चव्हाण यांच्या लक्षात आली की ते बॅग कुळवंडी या ठिकाणी पडलेली आहे म्हणून आम्ही तो शोधाशोध केली. 26ची पूर्ण रात्र शोधली, सापडलेली नाही. CCTV footage जवळपासचे शोधले, सापडलेली नाही. परंतु ही जी बॅग माझ्या आज ज्यांनी जमा केली माझ्याकडे, ते माझ्या ईश्वरी स्वरूपाने आज भगवंता स्वरूपाने आज जे दोन्ही ग्रस्त या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी ती माझी मौल्यवान दागिन्याची बॅग इथे सुपूर्द केले. त्या बॅगिनेमध्ये ID proof नसल्यामुळे आज हा दिरंगी झाली किंवा 2 दिवस लोटे गेलेत. मला ह्यांचा हा प्रामाणिकपणा आज आपल्यासमोर किंवा जगासमोर, सर्व समाजासमोर देत असताना फार कौतुक वाटतं की अशी दुनियेमध्ये माणसं असतील तर आज आपण ह्या दुनियेमध्ये कशाही पद्धतीने जीवन जगू शकतो. पण अशी माणसं फार क्वचितच मिळतात, 100 पैकी एखादा दुसराच. तर आज मला ह्यांचा सन्मान करावा असं वाटतंय, जो आज ही जी मौल्यवान दागिन्याची जवळजवळ 10 लाख किमतीच्या आसपासची जे दागिने माझ्या मुलीचे हे आज मला त्यांनी सुपूर्द केले आपल्या खेड पोलीस स्टेशनच्या समोरच. त्या व्यक्तींचे मी गुणगान तर गाईनच, समाजाचे देखील आज त्यांनी आदर्श निर्माण केलेला आहे. परंतु ही जी गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी जेव्हा ते ह्या माध्यमातून ज्या न्यूज चॅनेलवर ही बातमी गेली, त्या आपल्या खेड तालुक्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड उपतालुका प्रमुख सचिनजी निकम साहेब यांच्या माध्यमातून मला हा कॉन्टॅक्ट झाला. त्यांनी जेव्हा न्यूज ही पाहिली तेव्हा त्यांनी देखील मला हा कॉन्टॅक्ट केला. तेव्हा पहिला शब्दप्रयोग असा केला की टेरवकर, आज एवढी मोठी रकमेची जी वस्तू तुमची गहाळ झालेली आहे त्या दुःखात आम्ही देखील सहभागी आहोत, पण फार दुःख होत आहे. परंतु ही न्यूज माझ्याच ग्रामस्थांपैकी जेव्हा पोचली, जेव्हा ह्या संतोष नरळकर साहेबांपर्यंत पोचली, तेव्हा त्यांना देखील आज जे प्रामाणिकपणा दाखवायचा होता तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही जी व्यक्तीची जी बॅग हरवलेली आहे ती आज ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर आपल्याला देता येईल. आणि हा जो प्रामाणिकपणा गेले 2 दिवस ते करत होते देण्यासाठी, परंतु ते ID प्रूफच नसल्यामुळं त्यांना माझ्यापर्यंत पोहोचता आलेलं नाही. तर ही आज भोसले आणि नरळकर या माझ्या दृष्टीने भगवंतासारखे जे दोन ग्रस्त आहेत त्यांनी हे प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. आज जगासमोर हा आदर्श निर्माण केलेला आहे. मला फार त्यांचा सन्मान करावासा वाटतं, कौतुक करावंसं वाटतं. मी आव्हान देखील केलं होतं न्यूज चॅनलच्या माध्यमातून की ही जी वस्तू आणून देईल त्याला मला सन्मानपूर्वक मी बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करेन. तर आज हा माझा दिवस त्या दृष्टीने दिवस आहे, मी त्यांचा सन्मान इथे करू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण आता बराच वेळ हे जे प्रतिक्रिया पाहताय म्हणजे हे प्रामाणिकपणाचं ज्वलंत उदाहरण आपण पाहताय आणि याचा संबंध येतो माझ्या गावाशी. मी Sachin nikam, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचा खेड उपतालुका प्रमुख. माझं गाव कुळवंडी. मला अभिमान आहे माझ्या कुळवंडी गावाचा आणि माझ्या कुळवंडी गावात राहणाऱ्या संतोष नरळकर आणि माझ्या गावच्या शेजारी खोपी गावचे मंदार भोसले हे दोघेही तरुण टू व्हीलरवर जात असताना चिखलकर ताईंची जी बॅग हरवली ती 2 दिवसापूर्वी, ती त्यांना सापडली. वरकरणी दिसताना फक्त औषधं दिसले म्हणून त्यांनी त्या बॅगेकडे लक्ष दिलं नाही, ठेवून दिली घरी. परंतु सोशल मीडियाद्वारे, माझे कोकण या न्यूज चॅनलद्वारे आणि व्हॉट्सअप मेसेजद्वारे त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते लागलं नाही. परंतु आज त्यांच्याजवळ संपर्क झाला आणि हा जो प्रामाणिकपणाचं ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आलेलं आहे. मंडळी, आपण पाहतोय आजच्या जमान्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर राजकीय जी घडामोडी चालू आहेत, सगळ्या गोष्टीत भ्रष्टाचार आणि खोटेपणा, अप्रामाणिकपणा भरपूर आपल्याला दिसतोय. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये, म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रामाणिकपणा राखणारे सुद्धा मंडळी आहेत, माणसं आहेत, त्याचं हे साक्षात उदाहरण आहे. आणि म्हणून मी यासाठी म्हणजे मातब्बर मंडळी, पैसेवाली मंडळी, धनदांडगे मंडळी, पैशांसाठी इकडे तिकडे राजकीय मंडळी, आमदार खासदार विकले जात आहेत, खरेदी विक्री होत आहे, परंतु सर्वसामान्य माणूस कधीही विकला जात नाही. सर्वसामान्य माणूस आपल्या गरिबीसाठी गरीब असला तरी प्रामाणिक राहतो आणि तो आपला इमान विकत नाही, तो कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. याचं हे ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संतोष नरळकर आणि मंदार भोसले या दोन्ही तरुणांनी जवळपास 10 लाखाची दागिन्यांची किंमत असलेली बॅग त्यांनी प्रामाणिकपणे परत दिलेली आहे. आणि म्हणून त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. परंतु त्याचबरोबर इथे सर्वांनी आभार मानलेले आहेत त्यांचे, परंतु आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे जिल्हा सचिव राकेश सावेकर इथं आहेत. मी त्यांना विनंती करतो की यासाठी त्यांनी त्या दोघांचं कौतुक म्हणून त्यांचं एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. जवळ जवळ जरा, जवळ जरा, काय झालं? माझ्या
आज माझ्यासाठी ईश्वरासमान असलेले दोन्ही माझे कुळवंडीवासीय, त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन मी सन्मान करतोय. तसेच सन्मानपूर्वक जी रक्कम देखील बक्षीस जाहीर केली होती, आवाहन केलं होतं, ते देखील आता मी इथं या ठिकाणी त्यांना देत आहे.
हे सर्व पूर्तता होईपर्यंत या गोष्टीसाठी ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, म्हणजे माझे कोकण असो, विविध सोशल माध्यमातले व्हॉट्सअप ग्रुप असो, या सगळ्यांच्या माध्यमातून हे दागिने त्यांच्यापर्यंत पोहोचवता आले. आणि संतोष नरळकर आणि मंदार भोसले याबरोबर ही जी भूमिका बजावणारे माध्यम आहे त्या सगळ्यांचंच मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.